तुमच्यापैकी बऱ्याच जणांना स्वतःचे B T R I office आणि आर ओ ऑफिस कुठे आहे हे माहीत नव्हतं. तसेच बी टी आर आयचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांचा मेल I D आणि तुमच्या आर ओ ऑफिसचा मेल I D आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर याच्याबद्दल बऱ्याचशा चौकशी आपल्यापर्यंत आल्या होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टोटल जेवढ्या काही बी टी आर आय आहेत त्या सगळ्यांचे ॲड्रेस, त्यांचा फोन नंबर आणि त्यांचा ईमेल I D. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व इथं बघणार आहोत. तर तुम्ही जिथं कुठे ॲप्रेंटिसशिप केली असेल तर तुम्ही तुमच्या जवळचं जे B T R I office आहे किंवा तुमचं जवळचं जे आर ओ ऑफिस आहे त्याला भेटून तुमचा क्लेम संबंधी काहीही तुम्हाला अडचणी असतील तर त्या तुम्ही दूर करू शकता. तर आता आपण हे सर्व डिटेल्समध्ये बघू. सर्वात आधी इथं आहे मुंबई. मुंबई स्टेट लेवल आहे. राज्यातली म्हणजे जेवढे काही क्लेम असतील, कोणाला काही अडचण असेल, आर ओकडून अप्रूव्ह झाले असेल, पेमेंट पेंडिंग आहे, त्या सर्व अडचणीसाठी मुंबई. मुंबईचं जे आहे तर ते सर्वात मेन ऑफिस आहे. आणि इथला तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर बघू शकता, double nine two one nine five eight one four two. त्याचा मेल I D आहे desk ten at the rate D V T dot G O V dot in. हा आपण सर्वात जास्त अडचणी सोडवण्यासाठी हाच नंबर आणि हाच ईमेल I D देतो. कुणाला काहीही प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुमचं आर ओ अप्रुव्हल करत नसेल किंवा आर ओच्या वरती जर कोणती ॲथॉरिटी असेल तर हे desk ten at the rate D V E T dot G O V dot in, तर हेच ऑथॉरिटी आहे सर्वात वर, याच्यापेक्षा वर कुठली ऑथॉरिटी नाही. त्यानंतर आहे अकोला. अकोलाचं आर ओ ऑफिस कोणतं आहे ते अमरावती. अकोला आहे बी टी आर आय. तर इथं तुम्ही बघू शकता B T R I Akola and Washim. Akola Washim एकच आहे. <clears throat> तिथले जे इन्चार्ज आहेत ते आहेत एस बी घोंगडे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथं तुम्ही बघू शकता. ईमेल I D आहे B T R I dot Akola at the rate D V E T dot G O V dot in. ज्या मुलांनी अकोला किंवा वाशिममध्ये अप्रेंटिसशिप केली असेल त्यांनी हे डिटेल्स इथं लक्षात घ्या आणि नोट करा. व्हिडिओ पॉज करून नोट करू शकता. त्यानंतर आहे अमरावती. अमरावती B T R I, त्याचे आहेत आर जी चुलेट, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्याचा email I D B T R I Amravati. Same B T R I जे आहेत तुमचं, तुम्ही इथं बघू शकता अमरावती, अमरावतीमध्ये B T R I Amravati, B T R अमरावतीमध्ये दोन आहेत. त्यानंतर अमरावतीचं एक रिजनल ऑफिस पण आहे. रिजनल ऑफिस यालाच आपण आर ओ ऑफिस म्हणू शकतो अमरावतीमधलं. त्यानंतर रिजनल ऑफिस अमरावती दोन. तर हे सगळे तुम्ही मेल I D तर बघू शकता. त्याच्यामध्ये जिथं हे B T R I Amravati आहे, हे तर बी टी आर आय झालं, त्याचे दोन मेल I D त्यांचा सेमच आहे, कॉन्टॅक्ट पर्सन दोन आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दोन आहेत. पण A T S A M T हे आर ओचा ऑफिशियल मेल I D याला तुम्ही म्हणू शकता. तर अमरावती आर ओचा ऑफिशियल जो मेल I D आहे तो A T S dot A M T at the rate D V E T G O V dot in हा त्यांचा अमरावती आर ओ ऑफिसचा ऑफिशियल मेल I D तुम्ही इथं बोलू शकता त्याला. त्याच्यानंतर आहे बुलढाणा. बुलढाणाचा आर ओ ऑफिस अमरावती येणार आहे येणार आहे.
B T R I Khamgaon आणि B B T R I खामगावचे दोन इथं कॉन्टॅक्ट नंबर आहेत. दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत, दोन कॉन्टॅक्ट पर्सन आहेत. त्या दोघांचा ईमेल I D same आहे, B T R I dot Buldhana at the rate D V E T dot G O V dot in. ज्या मुलांनी बुलढाणा जिल्ह्यात किंवा शेगाव खामगावमध्ये कुठं जर अप्रेंटिसशिप केली असेल तर त्या सर्वांनी इथं कॉन्टॅक्ट करायचा आहे. B T R I Khamgaon हे बुलढाणावाल्यांसाठी आहे, त्याचा RO office अमरावतीच राहील. त्यानंतर पुढचं आहे वाशिम. वाशिमचं RO office अमरावतीच आहे. तसंच यवतमाळचं पण RO office अमरावतीच आहे. वाशिमचा B T R I Akola and Washim, तर हे बी टी आर I अकोल्याच्या गव्हर्नमेंट I T आयमध्येच आहे, वाशिमला नाही. वाशिममध्ये जर कोणी अप्रेंटिसशिप केली असेल तर त्यांना अकोला यावं लागेल. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथं तुम्ही बघू शकता आणि त्यांचा ईमेल I D इथं बघू शकता. तसंच यवतमाळ, यवतमाळमध्ये बी टी आर I आहे गव्हर्नमेंट I T आयमध्ये आणि त्यांचा contact number seven two one eight two zero eight five four five. त्यांचा B T R I dot Yavatmal at the rate D V E T dot G O V dot in हा त्यांचा मेल I D आहे. तसंच बीड, बीडमध्येचा RO office येईल छत्रपती संभाजीनगर. त्यामध्ये B T R I Beed इथं दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत, दोन कॉन्टॅक्ट पर्सन आहेत आणि त्यांचा ईमेल I D आहे B T R I dot Beed at the rate D V E T dot G O V dot in. तर बीडवाल्यांनी जर कुठं बीडमध्ये जर अप्रेंटिसशिप केली असेल तर त्यांचा बी टी आर I बीडमध्ये आहे आणि RO office Chhatrapati संभाजीनगरमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर कोणी अप्रेंटिसशिप केली असेल तर त्यांची बी टी आर I तीन आहेत आणि आर ओ ऑफिसचे दोन कॉन्टॅक्ट नंबर इथं दिलेले आहेत. हे जे रिजनल ऑफिस छत्रपती संभाजीनगर दिलेलं आहे हे म्हणजे RO office आहे तुमचं. रिजनल ऑफिस म्हणजे RO office. तर बीड आणि संभाजीनगर या सर्वांचं RO office आहे संभाजीनगर. तसंच धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर आणि नांदेड, परभणी या सर्वांचं RO office कुठे येईल? छत्रपती संभाजीनगर. परभणी, नांदेड, लातूर, जालना, हिंगोली, धाराशिव आणि वर कुठलं होतं बीड या सर्वांचं RO office Chhatrapati Sambhajinagar येणार आहे. तर आता यांचं बी टी आर I तुम्ही बघू शकता. परभणीचं B T R I Parbhani परभणीमध्येच आहे. हिंगोलीचा आणि परभणीचा आहे, दोघांचा बी टी आर I परभणीमध्येच आहे. त्याचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हा B T R I number आहे B T R I dot Parbhani at the rate D V T dot in. तसंच B T R I dot Nanded at the rate D V T हा नांदेडचा आहे. तसंच हे वरचे तुम्ही नांदेडचे बघू शकता. त्यानंतर आहे निलंगा, लातूर, लातूरचा जो लातूरमध्ये निलंगा आहे तर हा बी टी आर I आहे. याचे पण दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत आणि बी टी आर आयच्या दोन इथं ईमेल I D आहेत. एक B T R I Latur आहे आणि एक B T R I Nilanga आहे. तर ज्या पोरांनी कोणी निलंगा किंवा नांदेडच्या आसपास ॲप्रेंटशिप केली असेल तर ते इथं बघू शकतात लातूरवाले. तसेच जालनामध्ये B T R I dot Jalna, जालनावाल्यांसाठी हा ईमेल I D आहे, त्यांच्यासाठी हे दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत, तर बघू शकता. तसेच परभणीवाल्यांसाठी B T R I Parbhani हा त्यांचा मेल I D आहे, हा इथं कॉन्टॅक्ट नंबर आहे. तसंच B T R I Osmanabad, Osmanabad म्हणजेच धाराशिव, तर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर इथं आहे. बी टी आर आयचा वे ईमेल I D हा आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर J T D I R हा एक हा पण एक आर ओचाच मेल I D आहे आणि A T S dot R O C C Sambhajinagar at the rate D V E T dot in हा आर ओचा ऑफिशियल ईमेल I D आहे, हा बघू शकता तुम्ही. तर या प्रकारे ज्यांनी छत्रपती संभाजीनगर किंवा आसपासच्या एरियात केली असेल तर त्यांच्यासाठी हा हे बी टी आर I आणि छत्रपती संभाजीनगर हा आर ओ ऑफिस आहे. तसं आता मुंबई रिजन, आता मुंबई मुंबई हे आर ओ ऑफिस आहे, तर मुंबईमध्ये बी टी आर I कुठं कुठं आहेत? मुंबईमधलं सगळीत पहिलं आहे दादर B T R I, दुसरं पण दादरचंच आहे. दादरसाठी इथं दोन कॉन्टॅक्ट नंबर आणि दोन कॉन्टॅक्ट पर्सन आहेत. तसंच त्यांचा ईमेल I D आहे B T R I dot Dadar G T H S at the rate D V E T dot G O V dot in हा त्यांचा ऑफिशियल ईमेल I D आहे. याच्यावर तुम्ही मेल करू शकता आणि हा जो मोबाईल नंबर दिला याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता दादरवाले. त्याच्यानंतर आहे B T R I E T H S Mumbai one, तसंच E T H S Mumbai one Mumbai सिटीसाठी आहे ते. याच्यात दोन कॉन्टॅक्ट पुरुष आहेत आणि पर्सन आणि त्यांचा ईमेल I D आहे B T R I dot Elphinstone at the rate D V E T dot G O V dot in. तसंच मुंबई सिटीसाठी, आता मुंबई सिटी खूप मोठी आहे त्याच्यामुळे त्यांनी विभाग वेगवेगळे इथं अलॉट केलेले आहेत. आता तुम्ही कोणत्या विभागात तिथे ॲप्रेंटशिप केलेली आहे किंवा तुम्हाला कोणता विभाग जवळ पडते, तुमच्या जो एम ए पी एसचा क्लेम आहे त्याच्यावरती कोणता विभाग दाखवते तो तुम्हाला चेक करायचा आहे आणि ह्या पूर्ण डिटेल्स इथं आहेत, त्यापैकी तुम्ही कुठल्या ह्याच्यात एलिजिबल आहात ते बघा. तर आता पुढचा बी टी आर I आहे बुटी B T R I Mumbai eleven, त्याच्यासाठी ए ए तायडे म्हणून आहेत. त्याच्यानंतर नितीन इंगोले आहेत, वल्लभ गायकवाड, श्री नितीन निकम त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर इथं दिलेले आहेत. तसंच त्यांचं ईमेल I D इथं दिलेलं आहे, B T R I Mumbai eleven at the rate D V E T dot G O V dot in. तसं ए टी एस हा बघा, हा आर ओ, हे आर ओ ऑफिस आहे मुंबई सिटी. मुंबई सिटीचा आर ओचा ईमेल I D आहे A T S R O Mumbai at the rate D V E T dot G O V dot in. हे मुंबई सिटीसाठी आहे, है ना. तसंच J T D I R हा पण एक ईमेल I D आहे, पण याच्यावर सहसा रिप्लाय येत नाही बहुतेक. हा वरचा जो आहे ना A T S R O, याच्यावरती शंभर टक्के रिप्लाय येतात. तसंच हा कॉन्टॅक्ट नंबर दिला, मोबाईल तुम्ही याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच इथं आहे मुंबई सबर्बन, म्हणजे मुंबई शहराच्या बाहेरचा भाग. तर इथं आहे B T R I Khar, B T R I Khar, Vile Parle, B T R I Vangaon, B T R I Mahad, B T R I Panvel. पनवेलचं पण आर ओ ऑफिस कुठं आहे? मुंबई. पनवेलचा जिल्हा रायगड आहे, पण त्यांचं आर ओ ऑफिस मुंबईलाच आहे. त्यानंतर चिपळूणचं आर ओ ऑफिस मुंबईलाच आहे, रत्नागिरीचं मुंबईला आहे, सावंतवाडी, अंबरनाथ, त्यानंतर ठाणे, त्यानंतर ठाणे कोपरी, त्यानंतर ठाणे वागळे, ठाणे वागळे, उल्हासनगर, या सर्वांचं आर ओ ऑफिस मुंबईच आहे. तर आता आपण बी टी आर आय बघू. B T R I Ulhasnagar, B T R I Ulhasnagar at the rate D V T हा यांचा ईमेल I D आहे, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तसंच B T R I Thane Wagle, Wagle estate एक एम I D C आहे बहुतेक, तिथं खूप जणांचे ॲप्रेंटिसशिप होतात. तसंच ठाण्यातलं कोपरी हा भाग आहे, त्याचं बी टी आर आय तुम्ही बघू शकता. Thane G T H S ठाण्यासाठी दोन ईमेल I D आहेत. हे याच्यामध्ये तुम्ही घोळ करू नका, फक्त जिथं तुमची ॲप्रेंटिसशिप झाली तिथंच तुम्हाला ईमेल, म्हणजे जर गरज पडली तर समजा मेल करा त्यांना किंवा मोबाईलवर त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ठाण्याचा कोपरी भाग आहे, अंबरनाथचा भाग आहे, B T R I Ambernath at the rate D V T आहे. त्यानंतर सावंतवाडी आहे, हा कोकणातला भाग आहे रायगड, तर त्यांनी इथं हा बी टी आर आयचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल I D आहे. तसेच B T R I Ratnagiri, B T R I Chiplun, B T R I Panvel, पनवेलचं पण इथं बी टी आर आयचा ईमेल I D आहे. इथं सुप्रिया गोविंद ठाकूर म्हणून एक कॉन्टॅक्ट पर्सन आहेत. बी टी आर आय पनवेलमध्ये हे एम व्ही पिल्लाई हे पण एक कॉन्टॅक्ट पर्सन आहेत, त्यांचा ईमेल I D आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे. तसेच महाडसाठी पण आहे, वनगावसाठी आहे, विलेपार्लेसाठी आहे. तर तुम्ही हे सर्व व्हिडिओला पॉज करून हे सर्व बघू शकता. तुम्ही ज्या एरियामधून येता तो एरिया तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे आणि इथले कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल I D त्याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पुढचं RO office आहे नागपूर. तर नागपूरच्या अंडरमध्ये येते भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा एवढे भाग याच्यामध्ये येतात. तर सर्वात आधी वर्धा. वर्ध्याचं बी टी आर I आहे, हेमंत आडे म्हणून आहेत ते कॉन्टॅक्ट पर्सन. त्याचा ईमेल I D आहे B T R I dot Wardha at the rate D V T. तुम्ही इथं बघू शकता, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, ईमेल I D आहे. बी टी आर I वर्धाचे दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत. त्यानंतर रिजनल ऑफिस नागपूरचं आहे. नागपूर शहरासाठी तीन चार बी टी आर I इथं दिलेले आहेत त्यांनी, तुम्ही बघू शकता. आणि A T S dot R O N G P म्हणजे Nagpur at the rate G V T हा आर ओचा ईमेल I D आहे. नागपूर आर ओचा ईमेल I D कोणाला लागला तर A T S dot R O Nagpur हा त्याचा ईमेल I D आहे. गोंदियासाठी बघा, B T R I Gondia हे याचा बी टी आर आयचा आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट हे चंद्रपूरसाठी पण आहे B T R I Chandrapur, B T R I Bhandara, तसेच B T R I Ulhasnagar, B T R I Thane. तर हे सगळे ईमेल I D आहेत. तुम्ही कुठल्या एरियामधून ॲप्रेंटशिप केली ते सगळं बघून घ्या आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पुढचं RO office आहे नाशिक. नागपूरनंतर येते नाशिक. नाशिकमध्ये कोणता एरिया येते? अहमदनगर, त्यानंतर येते धुळे, जळगाव, नंदुरबार, एवढे तीन तीन चार येतात. तर सर्वात आधी नाशिक, नाशिक regional office J T D I R आणि एक हे A T S R O Nashik. तर हे आर ओ नाशिक आर ओचा ईमेल I D आहे. तसंच इथं कॉन्टॅक्ट नंबर आहेत, कॉन्टॅक्ट पर्सन आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच B T R I Nashik, जे B T R I Nashik at the rate D V E T हा त्यांचा ईमेल I D आहे. इथं मोबाईल नंबर दिलेला आहे. B T R I Nashik दोन आहेत. त्याच्यानंतर B T R I Dhule नंदुरबारचा एकच आहे. B T R I Dhule टाकलं तर नंदुरबार आणि धुळे या दोघांनी इथंच कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यानंतर B T R I Jalgaon, B T R I जळगावचा email I D आहे, जळगावचे दोन आहेत. त्यानंतर धुळे नंदुरबार, B T R I Kopargaon, तसेच बी टी आर I कोपरगावचे दोन आहेत. बी टी आर I अहमदनगरचे पण दोन आहेत. तर या प्रकारे नाशिक आर ओचे जेवढे काही बी टी आर आहेत त्यांचं इथं कॉन्टॅक्ट आहे. नाशिक झाल्यानंतर आहे पुणे. पुण्यामध्ये कोणता कोणता भाग येते? पुण्यामध्ये येते कोल्हापूर, B T R I Aundh म्हणजे पुण्यामधलंच आहे, B T R I G T H S Pune, B T R I G T H S Pune, Pimpri Chinchwad, B T R I Chinchwad regional office Pune. पुणेचा R O ऑफिसचा ईमेल I D आहे A T S dot R O Pune at the rate D V E T dot in.
पुण्यामध्ये सांगली सांगली B T R I पण पुण्याच्या अंडरमध्ये येते, कराड पण पुण्याच्या अंडरमध्ये येते, सातारा, सोलापूर हे सगळं पुणे आर ओच्या अंडरमध्ये येते. तर तुम्ही सांगली, सोलापूर, कोल्हापूर कुठं पण ॲप्रेंटिसशिप केली असेल तर ते पुणेच्या अंडरमध्ये येते. तुमचं आर ओ ऑफिस पुणेच आहे. बी टी आर आयची डिटेल्स तुम्ही इथं बघू शकता. B T R I Solapur, B T R I Satara, B T R I Karad, कुठं पण तुम्ही ॲप्रेंटिसशिप केली असेल तर तुमचं आर ओ ऑफिस पुणेच आहे. सांगलीवाल्यांचं पण पुणेच आहे आणि पुण्याचं आपण इथं दिलेलं आहे. पिंपरी चिंचवड, हे सगळे ईमेल I D इथं दिलेले आहेत. हे बघा, कोल्हापूर, कोल्हापूरचं पण आर ओ ऑफिस पुणेच आहे. B T R I Kolhapur हा बी टी आर आयचा ईमेल I D आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, इथे कॉन्टॅक्ट पर्सन आहेत. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता किंवा व्हिडिओला पॉज करून किंवा व्हिडिओला हे करून तुम्ही डाउनलोड करून किंवा जसं काही तुम्हाला इथून कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा आहे घेऊ शकता आणि बी टी आर आयला कॉन्टॅक्ट करू शकता. तर या प्रकारचे सगळे आपले RO office आणि आपल्या पूर्ण बी टी आर I आहेत, त्या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि हे कॉन्टॅक्ट नंबर आहे ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरचेच आहेत, त्याच्यामुळे हे शंभर टक्के खरे कॉन्टॅक्ट नंबर आहेत. तुम्ही बघू शकता आपली वेबसाईट हीच आहे M A P S D E V T. बघा, या वेबसाईटवरचा हा डाटा आहे, त्याच्यामुळे हा शंभर टक्के खरा डाटा आहे, त्याच्यामध्ये काही असं याचं काही टेन्शन नाही. ही ओरिजिनल वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही इथं हे पूर्ण डाटा ॲक्सेस करू शकता किंवा इथून तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही माहिती वगैरे लागली असेल तर तुम्ही इथून माहिती घेऊ शकता. हे बघा, आता इथं सर्वच आहे. M A P S claim संदर्भात तुम्हाला हे बघा, आता इथं यांनी काय दिलं objectives, M A P S claim he G scheme आहे, स्कीम सुरू करायचा यांचा हेतू काय? To ensure regular flow of skilled worker in different occupation to the industry. म्हणजे भारतामध्ये जे इंडस्ट्री आहे, M I D C area आहे किंवा उद्योगधंदे आहेत, त्याच्यामध्ये स्किल्ड वर्करचा फ्लो कंटिन्यू राहायला पाहिजे. दरवर्षी यांना नवीन नवीन जे कामगार असतात किंवा जे स्किल्ड वर्कर असतात त्यांची आवश्यकता असते. तर दरवर्षी स्किल्ड वर्कर तयार व्हावे, सर्वांनी I T I करावा, ॲप्रेंटिसशिप सर्टिफिकेट घ्यावं हा आणि ते स्किल्ड वर्कर म्हणून तयार झाले पाहिजेत, हा याच्या मागचा हेतू आहे. To increase the quality of works and industrial production by systematic training of workers. तर इंडस्ट्री जी आहे एम I D C, त्याच्यामध्ये एकदम स्किल्ड वर्कर आले पाहिजेत, तर त्यांना ट्रेनिंग पण तेवढीच प्रोफेशनली दिली पाहिजे. तर त्यांना चांगल्या प्रकारची चांगल्या क्वालिटीची ट्रेनिंग देऊन त्यांना तयार करायचं आणि चांगले वर्कर जर असले तर प्रोडक्शन वाढते आणि प्रोडक्ट प्रोडक्शनची क्वालिटी वाढते. हा याच्या मागचा हेतू आहे ही योजना सुरू करायचा. To redu to reduce in unemployment among educated youth by equ equipping them for useful industrial employment. म्हणजे सुशिक्षित बेरोजगार हा जो एक वर्ग आहे तो वर्ग कमी करायचा आहे. कारण आपण बघतो की आसपास आपल्या बरेच मुलं असतात की त्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं असते किंवा बी ए एम ए झालेला असते, पण त्यांना रोजगार भेटत नाही किंवा त्या त्यांना समजत नाही कुठं रोजगार करायचं. आपण त्यांच्या मनात एक भावना असते की आपण तेवढं शिकलो, ग्रॅज्युएशन केलं, छोटे मोठे धंदे आपण कशाला करायचे, छोटे मोठे जॉब आपण करू शकत नाही दहा बारा हजाराचे. पण जर एका मुलाने जर I T I केला असेल तर सर्वात आधी तर तो I T I केला म्हणजे त्याला त्याच्या हाताला एक स्किल येते आणि ते स्किल त्याला घरी बसू देत नाही. त्याला कुठल्या ना कुठल्या कंपनीमध्ये म्हणा, कशामध्ये म्हणा, त्याला जॉब लागते आणि जॉब करून त्याच्या अपेक्षा पण ज्या असतात त्या पूर्ण होतात. तर अशा प्रकारचे मुलं यांना तयार करायचे आहेत. तर हेच याच्यामागचा उद्देश आहे. एम ए पी एस क्लेमचा हे जे गव्हर्नमेंट याच्या मागं पाठपुरावा करत आहे किंवा अप्रेंटिसशिप झालेल्या मुलांना थोडी आर्थिक मदत देत आहे, तर हेच या योजनेमागचा उद्देश आहे. तर बघा, तुम्हाला काही अडचणी असतील तेवढे सगळे कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल I D आपण दिला आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. धन्यवाद.